मधल्या सांगता सभेमध्ये रोहित पवार यांना अश्रू अनावर झाले. पक्षफुटीचा प्रसंग सांगताना रोहित पवार हे भावूक झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटल्याच्या आठवणी जागवताना बारामतीमधल्या जाहीर सभेत रोहित पवारांच्या डोळ्यात अश्रू दिसले. सुप्रिया सुळे यांच्या प्रचारासाठी बारामतीमधल्या कसब्यात शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये सांगता सभा पार पडली आणि याच सभेमध्ये रोहित पवार बोलत होते. जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला तेव्हा कार्यकर्त्यांना घेऊन शरद पवार यांच्यासोबत आपण बसलो होतो, चर्चा सुरू होती, तेव्हा बाहेर जाण्यापूर्वी शरद पवार म्हणाले की आपला स्वाभिमानी महाराष्ट्र आपल्याला घडवायचा आहे आणि तो घडवण्यासाठी आपल्याला नवीन पिढी तयार करायची आहे, त्यांना ताकद द्यायची आहे.
तोपर्यंत मी माझे डोळे मिटणार नाही असे पवार साहेबांचे शब्द होते.
जोपर्यंत नवी पिढी ही जबाबदारी घेत नाही तोपर्यंत मी माझे डोळे मिटणार नाही असं पवारांनी सांगितलं आणि याच आठवणी बोलत असताना रोहित पवार भावूक झाले.
साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय आपल्याला नवीन पिढी तयार करायची, नवीन पिढीला ताकद द्यायची आहे आणि जोपर्यंत नवी पिढी ही ती जबाबदारी घेत नाही, नाही तर जबाबदारी घेण्याच्या लेवलची होत नाही, तोपर्यंत मी माझे डोळे मिटणार नाही असे पवार साहेबांचे शब्द होते. साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, काय साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, हे जे वक्तव्य तुम्ही केलं ते कृपा करून तुम्ही परत करू नका. तुम्ही आमचा जीव आहात, तुम्ही आमची आत्मा आहात.
बारामतीमध्ये आज सुप्रिया सुळे यांच्या प्रचाराची सांगता झाली. याच सांगता सभेमध्ये रोहित पवार बोलत होते. सुप्रिया सुळे सुद्धा या सभेमध्ये बोलल्या. सुप्रिया सुळे यांना सुद्धा यावेळेस अश्रू अनावर झाले होते, त्याही भावूक झालेल्या पाहायला मिळाल्या. शरद पवार यांचं भाषण सगळ्यात शेवटी या सभेमध्ये झालं. शरद पवार यांचा आवाज खरं तर बसलेला आहे, मात्र त्याही परिस्थितीत शरद पवार यांनी सुप्रिया सुळे यांच्यासाठी मतदान करण्याचं आवाहन करताना बारामतीमध्ये पडणारं प्रत्येक मत ही बारामतीचीच नाही तर महाराष्ट्राच्या दिशेनं महाराष्ट्राच्या विकासासाठी पडलेलं मत असेल असंही वक्तव्य केलं. दरम्यान या सगळ्यावर अजित पवार यांनीही प्रतिक्रिया दिली. अजित पवार यांचीही आज बारामतीमध्ये प्रचार सांगता सभा झाली सुप्रिया पवार यांच्यासाठी, सुनेत्रा पवार यांच्यासाठी.
हे का हे आमच्या एका पट्ट्यांनी डोळ्यातनं पाणी काढून दाखवलं, मग मी पण दाखवतो, हे मला मतदान करा. अरे काय थांब रे. हो का ही असली नौटंकी बारामतीकर खपून घेणार नाही. तुम्ही काम दाखवा, तुमचं खणखणीत नाणं दाखवा. ठीक आहे, हे झालं रडीचा डाव.